नमस्कार, श्रद्धाज मराठी रेसिपी आणि बरंच काहीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एक खूप छान अशी फिश आपल्या जवळच एक बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे, ती घ्यायला चाललेला आहे आणि ती बाजारपेठ जवळपास उपलब्ध असल्यामुळे ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे लोकेशन बघून कोणाकोणाला समजलं आहे की ही बाजारपेठ कुठे आहे, तर लवकर कमेंट करून सांगा. तर खूप छान अशी फिश होलसेलमध्ये इथे भेटतात. तर ही आहे रावेतमध्ये होलसेल fish market म्हणून. तर आज आपण तिथे जाऊन फिश खरेदी करणार आहोत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व फिश आपल्याला होलसेल दरात भेटतात आणि तेही समुद्री फिश. तर आपल्याला हवे असेल तर होलसेल fish market ला नक्की एकदा भेट द्या. तर इथे सुरमई हा फिश आहे आणि हा फिश खूप ताजे आणि फ्रेश इथे भेटतात. तर इथले वेगवेगळ्या प्रकारचे फिश हे अवेलेबल आहेत. तर फिश हा ओळखायचा कसा, तर त्याचे डोळे, त्याचा सुगंध आणि त्याची त्वचा हे चेक करायचं. त्यावरून आपल्याला समजतं की ते फिश ताजा आहे की शिळा. तर इथे माझ्या फिश हा चेक करून मी बघितलेला आहे आणि ते सगळे फिश हे ताजे होते. बोंबील आहेत, सर्व प्रकारचे फिश आहेत. चिलापी आहे, कटला आहे, रोहू आहे, शिवाय शिलन आहे, पॉपलेट आहे, सुरमई आहे, हलवा आहे, जवळा आहे. सगळ्या प्रकारचे इथे फिश तुम्हाला भेटणार आहे. फिश हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर हा पदार्थ आहे. फिशमध्ये उच्च दर्जाचे प्रोटीन असते, जे स्नायूंना बांधण्यासाठी आणि शरीराचे कार्य व्यवस्थित ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. फिशमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे हृदयासाठी, आरोग्यासाठी लाभदायक असतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते आणि रक्ताभिसरण सुधारते. डोळ्यांसाठी पण फिश खूप छान आहे. फिशमध्ये असलेले पोषण घटक हे विशेषतः ओमेगा-3 डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले असतात. तसेच पॉपलेट ही खूप छान आणि फ्रेश पद्धतीचे आहेत. तर नक्की घेऊन या आणि व्हिडिओ आवडले असल्यास सबस्क्राईब करा.